हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि मी आज दाखवणार आहे शाबूस तांदळाची कशी बनवायची शाबूस तांदळाची खिचडी. शेंगदाणे, हिरव्या मिरच्या घेतल्या. शेंगदाणे भाजून घ्यायचे चांगले चांगले असे भाजून घ्यायचे शेंगदाणे. शाबूस तांदूळ भिजून घेतलेले, बटाटे कट करून घ्यायचे, बारीक असे कट करून घ्यायचे बटाटे, एकदम बारीक कट करून घ्यायचे. चला मग शेंगदाणे भाजून घेऊन या. चांगले असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. शाबूस तांदूळ पाहू शकता किती मोकळा असा झालेला आहे माझा आणि चांगला असा भिजलेला आहे. शाबूस तांदूळ घेतला काय करायचं, 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायचं. त्याच्यात थोडं पाणी टाकून थोड्या वेळ शाबूस तांदूळ भिजून द्यायचा, चांगला चांगला असा भिजून द्यायचा. एकीकडे शेंगदाणे असे भाजून घेतलेले ते आता चांगले मिक्सरच्या भांड्यामध्ये आबडधोबड असे बाले बारीक पण नाही दळायचे, थोडे ठोसरच दळायचं ते. कढई घेऊन कढईत थोडंसं तेल टाकून बटाटे चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे. थोडंसं मीठ टाकायचं, ते करून बटाटे छान असे लागतात चव परतल्यानंतर. चांगले असे परतून घ्यायचे लालसर बटाटे. तर मी इथं कापून घेतले आणि परतून घेतले ते बटाटे चांगले लालसर असे परतून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता इथं बटाटे परतून झालेले माझे आणि सहज असे तुटले जात आहे बटाटे, शिजले ते पाहू शकता. असे चांगले असे बटाटे परतून घ्यायचे लालसर. हिरवी मिरची टाकून घ्यायची त्याच्यात, ती सुद्धा परतून घ्यायची वाटण केलेली चांगली अशी. नंतर त्या आपण भिजवलेला शाबूस तांदूळ येतो आणि शेंगदाण्याचा कूट तो बी टाकून घ्यायचा त्याच्यात, चांगला असा परतून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं त्याच्यात. त्याच्यात थोड्या वेळ झाकण ठेवायचं आणि अधूनमधून झाकण काढून हलवीत राहायचं शाबूस तांदूळ, जे करून खाली डागल्या जात नाही. झाकण ठेवल्याने चांगला असं शाबूस तांदूळ फुगल्या जातो आणि चांगला असं परतला जातो, शिजला जातो शाबूस तांदूळ. चांगला असं शिजवून घ्यायचा. त्याला अधूनमधून सारखं असं झाकण काढून हलवीत राहायचं, जे करून खाली डागल्या जात नाही. चांगला असं परतून घ्यायचा शाबूस तांदूळ. तुम्ही पाहू शकता किती असा शाबूस तांदूळ छान असा फुगल्या गेला आहे, एकदम परतला गेलेला आहे शाबूस तांदूळ चांगला. तुम्ही पाहू शकतात. आणि एकदम असा मोकळा सळसळीत झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मोकळा असा सळसळीत झाला आहे. तुम्हाला तयार झालेली शाबूस तांदळाची खिचडी एकदम मोकळी सळसळीत झालेली आहे. आणि तुम्हाला कशी वाटली शाबूस तांदळाच्या खिचडीची रेसिपी, लाईक शेअर सबस्क्राईब करून सांगा. स्वादिष्ट आणि मस्त अशी खिचडी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली लाईक शेअर सबस्क्राईब करून सांगा.